नमस्कार, मी दिव्या. स्पीड न्यूज प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पल्लवी रेणके यांचा जीवनपट उलगडणार आहोत. चला तर मग वळूया महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमात. नमस्कार मॅडम, तुम्ही आज स्पीड न्यूजच्या व्यासपीठावर आलात, त्यासाठी खूप स्वागत आहे तुमचं.
Thank you so much.
आता तुम्ही वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करता, त्याचबरोबर लेखन क्षेत्रामध्ये सुद्धा करता आणि एक निवेदिका म्हणून सुद्धा तुमची ओळख आहे. तर लेखन क्षेत्राची आवड कशी निर्माण झाली आणि प्रेरणास्त्रोत कोण होतं तुमचं, काय सांगाल?
लेखन क्षेत्राची आवड निर्माण होण्याआधी थोडंसं मी माझ्या लहानपणामध्ये जायला आवडेल मला. मला लहानपणापासूनच वाचनाची खूप आवड होती आणि घरामध्ये आई वडील दोघेही नोकरी करणारे, त्यामुळं माझी आईसुद्धा स्वतः नर्सिंग क्षेत्राशी रिलेटेड आहे. वडीलही माझे BSc chemistry graduate होते आणि शुगर मिलला अधिकारी पदावर होते. त्यामुळं आमच्या घरामध्ये सतत एक जे वाचनाचं वातावरण हवंय तर ते सतत असायचं. आणि लहानपणापासूनच आमच्या घरामध्ये वेगवेगळी पुस्तकं, वेगवेगळ्या लेखकांची पुस्तकं, मग अगदी श्रीमान योगी असेल आणि किंवा सुमती क्षेत्रवाणींची पुस्तकं, वपू काळेंची, विभा शिरवाडकरांची, सुहास शिरवाडकरांची पुस्तकं, अशी बरीचशी पुस्तकं आमच्या घरात होती. आणि मग जे समोर साहित्य आहे, घरातच ते वातावरण असल्यामुळे ती वाचनाची आवड निर्माण झाली. आणि मग जसं जसं थोडं मोठी व्हायला लागली तसं तसं पहिल्यांदा कवितांची आवड निर्माण झाली. मग त्या त्या वयानुरूप कविता म्हणणं किंवा लिहिणं हे ओघाने आलं. अगदी मला आठवतं, मी तिसरी चौथीला असताना तेव्हा सांगली आकाशवाणीला लहान मुलांचा कार्यक्रम असायचा, तर त्या कार्यक्रमासाठी मी स्वतः लिहिलेली बडबड बडबड गीतासारख्या कविता मी तेव्हा प्रेझेंट केल्या होत्या. आणि तो एक मुद्दा ठरला माझ्या लेखन प्रवासाला सुरुवात करायचा. आणि मग जसं पुढे वय वाढेल तसं शाळेच्या विविध मासिकांमधून लेखन करणं, छोटी छोटी जी मासिकं असतात किंवा मी स्वतः परिचर्या क्षेत्रामध्ये आहे तर आमचं जे मासिक होतं त्याच्यात लेखन करणं माझं सुरू झालं. आणि मग कविता आणि मग थोडेसे लघुलेख, वेगवेगळे स्तंभलेख याच्या माध्यमातून माझी लेखिका म्हणून साधारणतः एक 11वी 12वीपासून सुरुवात झाली, जी आज तागायत मी ती आवड जपलेली आहे. बऱ्याचशा माझ्या कविताही वेगवेगळ्या मासिकांमध्ये प्रसिद्ध झालेल्या आहेत, लेख प्रसिद्ध झालेले आहेत. स्वतः मी आता लेक्चररच्या पोस्टमध्ये असल्यामुळे माझ्या नर्सिंग क्षेत्राशी रिलेटेड पण बरंचसं लिखाण मी केलेलं आहे.
मग हे तुमची आवड जपता जपता तुम्ही निवेदिका म्हणून सुद्धा एक समोर येत गेला, तर निवेदिका म्हणून तुमचा प्रवास कसा होता?
हो.
लहानपणापासून स्टेज डेअरिंग मला होतंच. मी स्वतः एक कथ्थक नृत्यांगना आहे. भरतनाट्यमच्याही माझ्या परीक्षा झालेल्या आहेत. कथ्थक आणि भरतनाट्यम असे दोन्ही फॉर्म्स मी शिकलेले आहेत. तर त्याच्याही परीक्षा झाल्यामुळं बरेचदा त्याचे कार्यक्रम वगैरे पण असायचे. शिवाय मी ज्या नर्सिंग क्षेत्रात होते त्या क्षेत्रामध्ये पण आमचा नर्सेस वीक साजरा केला जातो. पण वयाच्या 18व्या ते 21व्या वर्षापर्यंत ट्रेनिंग घेऊन आम्ही 22व्या वर्षीच सरकारी नोकरीच्या क्षेत्रात शिरले आणि त्यामुळे ते जे 12 मेचे कल्चरल ॲक्टिव्हिटीज असतात, तर त्यावेळी जेव्हा ते कार्यक्रम असायचे त्यावेळी बरेचदा अचानकपणे बोलावं लागायचं एखाद्या डान्सविषयी किंवा काय, शाळेमध्ये असतानाही बोलावं लागायचं. आणि मग तेव्हा असं लक्षात आलं की आपल्याला स्टेज फिअर नाहीये, आपण चांगल्या रीतीने बोलू शकतो. आणि अजून एक फायदा असा झाला की वाचन बऱ्यापैकी माझं चांगलं असल्यामुळं, थोडीशी आत्मस्तुती टाळते मी, तर वाचन चांगलं असल्यामुळं जे काही निवेदन करताना थोडंफार रंगतदार आणावं लागतं, थोड्याफार कोट्स वगैरे टाकावे लागतात. तिथं आपण लेखन करत असल्यामुळं अचानकपणे उत्स्फूर्तपणे आपल्याला काही ना काहीतरी सुचतं, तर ते आपल्याला निवेदिका म्हणून छान वापरता येतं असं माझ्या लक्षात यायला लागलं आणि मग त्यातूनच या गोष्टीची आवड निर्माण झाली. आणि शिवाय आता वेगवेगळे कार्यक्रम बघायचे, अगदी सुधीर गाडगीळांचं असेल किंवा पल्लवी जोशींचे कार्यक्रम असतील, तेव्हा त्यांचं वृत्तनिवेदन बघून किंवा अगदी फार पूर्वी लहानपणात जायला गेलं तर सिद्धार्थ काक आणि त्यांच्याबरोबर आपल्या फेमस रेणुका शहाणे यांचा एक सुरभी नावाचा पण कार्यक्रम असायचा. मग त्यांचं सुद्धा जे एक वृत्तनिवेदन होतं जे मला खूप आवडायचं. आणि मग जसं जसं मी करत गेले, दैवदयानं माझ्याकडे अपॉर्च्युनिटीज पण खूप आल्या की फ्रीलान्सिंगमध्ये पण मला वृत्तनिवेदन करायला मिळालं. आमच्या क्षेत्रातल्या 2-4 जे आमचे ब्रदर्स आहेत त्यांच्या पुस्तक प्रकाशनाचे कार्यक्रम वगैरे होते आणि त्यांना मदत म्हणून मी एक ते निवेदन करायला गेले आणि तेव्हा असं लक्षात आलं की आपण खूप चांगल्या पद्धतीनं वृत्तनिवेदन करू शकतो. आणि मग त्या क्षेत्राकडे मी वळले आणि आज बऱ्यापैकी सगळीकडे माझं वृत्तनिवेदन आहे. तर मी खूप माझ्या आई वडिलांची पण खूप आभारी आहे की जी वाचनाची आवड आहे ती नुसतीच त्यांनी फुलवली नाही, तर मला या गोष्टीला पण प्रोत्साहन दिलं. आणि आता माझं मिस्टर आहे किंवा माझी फॅमिली इन लॉज पण असेल, यांनी मला या गोष्टीसाठी खूप प्रोत्साहन दिलं की पुढं जाणं आणि स्टेजवर बोलणं किंवा जे रंगतदार वृत्तनिवेदन करायचं असतं ते करणं, तर ते खूप छान वाटलं मला आणि त्यातूनच ही आवड पण निर्माण झाली आणि स्टेज फिअर नसल्यामुळे तो एक फायदाही झाला.
ते सगळं करत असताना तुम्ही वक्तृत्व स्पर्धेमध्ये सुद्धा भाग घेत होता, तर तो प्रवास कसा होता?
हो. वक्तृत्व स्पर्धांचा प्रवास जायचं झालं तर मला माझ्या खरंच खूपच बालपण म्हणजे अगदी पहिली दुसरीलाच जावं लागेल. मी लहान असताना बऱ्यापैकी माझ्या वयाचे जे लोक असतील त्यांना माहिती असेल मी कोल्हापूरचीच बॉर्न ब्रॉट आहे. इथंच माझं बरंचसं पूर्ण लहानपण गेलेलं आहे. अनंत करंडक नावाच्या कथाकथन स्पर्धा असायच्या आम्ही लहान असताना आणि आमच्या शाळेचे वगैरे तेव्हा आपल्याच आत्ताचं मलक हायस्कूल जे आहे तर त्या हायस्कूलमध्ये त्या स्पर्धा असायच्या. आणि माझी आई आम्हाला त्या प्रत्येक स्पर्धांमध्ये छोटीशी का होईना कथाकथन स्पर्धांमध्ये सादर करायला लावायचीच. आणि त्यातूनच ते जे एक स्टेज डेअरिंग होतं ते डेव्हलप झालं. आणि मग जसं जसं पुढं गेले तसं तसं वेगवेगळ्या वक्तृत्व स्पर्धांमधून भाग घ्यायला लागले, डिबेट कॉम्पिटिशन्समधून भाग घ्यायला लागले. जशी जशी जीवनाची प्रगल्भता यायला लागली तसे तसे अनुभव यायला लागले, तसेच या स्पर्धांमधून मांडण्याचे विषय आणि त्यावेळी तुम्ही जे मुद्दे मांडू शकता चांगल्या पद्धतीनं त्याची जाण यायला लागली आणि मग यातूनच माझं वक्तृत्व फुलत गेलं म्हणायला हरकत नाही.
आता तुम्ही वैद्यकीय क्षेत्रामध्ये सुद्धा काम करता, तर तुम्ही आता कोल्हापूर जिल्हा आरोग्य कर्मचारी अधिकारी या पतसंस्थेत सुद्धा काम करतात, तर तिथली भूमिका आणि जबाबदाऱ्या काय सांगाल याबद्दल?
हो. कोल्हापूर जिल्हा आरोग्य कर्मचारी अधिकारी पतसंस्था ॲक्च्युली माझ्यासाठी तशी जिव्हाळ्याची आहे, अगदी फॅमिली म्हणेनात का, कारण याच संस्थेमध्ये माझी आईसुद्धा परिचर्या क्षेत्राशी निगडीत आहे, मी आधी तुम्हाला सांगितलेलं होतं, तर ती सुद्धा होती. आणि मी स्वतः एक नर्सिंग स्टुडंट असल्यापासून त्या संस्थेमध्ये माझं खातं होतं म्हणजे. आणि आता पुन्हा स्टाफ झाले, त्याच्यानंतर मी ॲज अ सभासद झाले आणि आता संस्थेचे जे काही आपले जे मान्य संस्थापक आहेत MS Patil sir यांनी या संस्थेमध्ये ॲज अ संचालक म्हणून काम करण्याची आम्हाला संधी पण दिली. तर आत्ता म्हणून मी संचालक म्हणून तर आहेच, पण नुकतीच मला व्हाईस चेअरमनशिप पण मिळालेली आहे संस्थेच्या माध्यमातून. मुळात ही संस्था आहे ही आरोग्य खात्यात काम करणाऱ्या आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांची आहे आणि ॲज अ मी नर्सिंग प्रोफेशनशी बिलॉंग करते. सो नर्सिंग प्रोफेशनशी बिलॉंग करताना मला असं वाटतं की या संस्थेच्या माध्यमातून माझे जे काही बंधू भगिनी आहेत जे आरोग्य खात्यात काम करतात किंवा परिचर्या व्यवसायात काम करतात, तर त्यांना या संस्थेच्या माध्यमातून जास्तीत जास्त आर्थिक मदत व्हावी. जे काही आता पतसंस्था म्हटल्यावर कर्ज वाटप आलं, सेव्हिंग झाले किंवा तुमचे वेगवेगळे तुमच्याकडे जी रक्कम आहेत त्या सेफ ठेवून चांगल्या व्याजदरानं ते त्याचा परतावा मिळणं आलं किंवा अगदी इमर्जन्सी फंडिंग असेल, इमर्जन्सी कर्ज कोणाला हवं असेल तर ते आलं, किंवा आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही मृत सभासदांना काही रक्कम, मृत सभासद असतील त्यांच्या वारसांना पण काही रक्कम वगैरे देतो, त्यांनाही काही वेगवेगळे बेनिफिट्स देतो.
तर हे जे काही इमर्जन्सी कोणाच्या घरात सांगून येत नाही किंवा कर्ज कोणी सुखासुखी घेत नाही, तर तशीच काहीतरी गरज असते. तर हे जे काही आमच्या बंधू भगिनींना जी त्यांची गरज आहे तर ती गरज त्यांची पूर्ण व्हावी, आपल्या संस्थेच्या माध्यमातून त्यांना चांगल्या पद्धतीनं त्या गोष्टींचा, आर्थिक गोष्टींचा परतावा मिळावा, त्यांची रक्कम चांगल्या पद्धतीनं सुरक्षित राहावी आणि त्याच्यासाठी त्यांना मोटिवेट करणं आणि त्यांच्यापर्यंत पोहोचणं, आमच्या संस्थेमार्फत ज्या काही पतसंस्थेमार्फत वेगवेगळ्या योजना आपण राबवतो तर त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आणि त्यांना त्याचा फायदा करून देणं ही माझी मुख्य भूमिका राहील. Plus as a vice chairman म्हणून जे काही संस्थेच्या आणि सभासदांच्या हिताचे निर्णय घ्यावे लागतात तर त्या निर्णयामध्ये ते निर्णय घेताना सर्वांशी मिळून मिसळून घेऊन ते निर्णय राबवणं, त्या वेगवेगळ्या योजना राबवणं आणि जास्तीत जास्त सभासदांचं हित बघणं ही माझी मुख्य भूमिका राहते तिथे.
तर हे सगळं करत असताना जीवनात असा प्रसंग घडला का जो की तुम्ही निवेदिका किंवा एक लेखिका म्हणून तो महत्त्वाचा ठरला तुमच्या आयुष्यात?
ॲक्च्युली मी मगाशी सांगितलं तसं लेखन किंवा निवेदन मी करतच होते. 2013 सालापर्यंत मी ॲक्च्युली क्लिनिकल साईडला म्हणजे ॲज अ स्टाफ नर्स म्हणून काम करत होते. आणि 2013 साली असं झालं की मी स्वतः आमच्यातला एक ग्रॅज्युएशन केलेलं असल्यामुळं 13 साली मला डेप्युटेशनवर कॉलेजला काम करण्याची संधी मिळाली. तर तिथे काम करत असताना त्याच वर्षी बरेच कार्यक्रम त्या ठिकाणी त्या वर्षी माझ्याकडे आले आणि त्या ठिकाणी काम करताना मला असं जाणवलं की मी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने निवेदन करण्याची संधी मिळाली मला. आणि मग तेव्हा खऱ्या अर्थानं मला जाणवलं की मग तो कल्चरल प्रोग्राम असेल किंवा एखाद्या मीटिंग्ज असतील किंवा वेगवेगळ्या इन्स्पेक्शनच्या वेळी ते कॅरी ऑन करणं असेल की मी ते चांगल्या पद्धतीनं करू शकते. चांगलं म्हणजे चांगलं कॉर्डिनेशन करून तो कार्यक्रम मी यशस्वी करू शकते. आणि ते जे 2013 सालचं माझं जे पोस्टिंग आहे हा माझ्या लाईफसाठी खूप टर्निंग पॉईंट ठरला की तिथून एक स्टाफ नर्स म्हणून किंवा एक व्यक्ती म्हणून पुढं जाऊन ग्रो करणं एक निवेदनामध्ये किंवा लेखनामध्ये माझ्यासाठी खूप ते माइलस्टोन ठरलं. आणि माझी मी नव्यानं मला स्वतःला गवसत गेले की या सगळ्यापेक्षा पण आपण खूप जास्त काही करू शकतो.
आता तुम्ही महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या राज्यकारणी सदस्य आहात, तर त्याबद्दल काय सांगाल?
परिचारिका व्यवसायात काम करताना बरेच अनुभव येतात, चढ उतार येतात. एक काही काही अनुभव तुमचं जीवन बदलून टाकतात. जरी पहिल्यापासून मी या प्रोफेशनमध्ये असते किंवा काही असते तरी असे एक दोन प्रसंग घडले वॉर्डमध्ये काम करताना की जेव्हा लक्षात आलं की तुम्ही यासाठी विरोध, जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर तुम्ही त्याच्यासाठी विरोध करणं आवश्यक आहे. आणि विरोध करायचा तर एकट्याने नाही, तो संघटनेसाठी. संघटनेनं केलेला विरोध केव्हाही एकीचं बळ मोठं असतं, तर तो खूप मोठा होता. आणि यातूनच मी जोडले गेले महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेशी. जेव्हा आम्ही आमच्या इथं शाखा सुरू केली तेव्हा आमचे खूप कमी सदस्य होते या संघटनेचे. अगदी नवीनच याची मुख्य शाखा लातूर इथे महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेची, आणि खूप रूट लेवलला आम्ही ही सुरू केलेली होती. एक छोट्याशा वादानं थोडंसं बाहेर पडून ती संघटना सगळ्यांनी सुरू केली आणि आज ती संघटना एक शासनमान्य संघटना म्हणून सगळीकडे प्रस्थापित आहे. आज महाराष्ट्रभर जेव्हा कधी संघटनांची नावं येतात तेव्हा आमच्या महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचं नाव अगदी अग्रसर असतं. आपली मुख्य शाखा लातूर आणि ही शाखा कोल्हापूर आहे. तर शाखेमध्ये काम करताना खूप आम्ही आमच्या जे काही सदस्य आहेत त्यांच्या अगदी छोट्या छोट्या जरी गोष्टी असतील त्याच्याकडे आम्ही लक्ष देत असतो. त्यांना कुठला त्रास होऊ नये. जे स्टाफ वॉर्डमध्ये काम करतात पेशंटकडून बरेचदा त्रास होतो, त्यांच्या नातेवाईकांकडून त्रास होतो किंवा बरेचदा प्रशासनाकडूनही काही वेळा काही काही गोष्टीवर स्टाफ नर्सेसवर अन्याय असं म्हणता येणार नाही, पण चुकीच्या पद्धतीनं वागलं जातं. अशा वेळी संघटना आपली खूप मदत करते. मी पहिल्यांदा या संघटनेची सदस्य होते, नंतर उपाध्यक्ष म्हणूनही मी काम पाहिलं आणि आता मी त्याची राज्य कार्यकारिणी सदस्य आहे की जी कार्यकारिणी मिळून सगळ्यांचे निर्णय घेते आणि मग ते निर्णय आपले सगळे राज्यभर राबवले जातात. तर खूप छान वाटतंय की एका छोट्या पदापासून काम सुरू करून एका चांगल्या मोठ्या पदापर्यंत गेला आणि या निमित्तानं मला खूप साऱ्या लोकांना भेटता आलं, त्यांच्याशी बोलता आलं, वेगवेगळे अनुभव ऐकता आले, वेगवेगळ्या वरिष्ठांच्या कार्यपद्धतींचा अभ्यास करता आला आणि त्यातूनच माझं व्यक्तिमत्व एक ॲज अ पर्सन म्हणून की एक समाजात काम करताना एक सामाजिक कार्यकर्ती म्हणा हवं तर किंवा संघटनेची कार्यकर्ती म्हणा करता आलं आणि निर्णय क्षमता कशा घ्याव्यात, कशी असावी निर्णय क्षमता आणि तुम्ही काही काही डायलेमॅटिक सिच्युएशन्सला कशा पद्धतीनं निर्णय घेता यावं, निर्णय घेतले पाहिजेत रादर, हे मला खूप छान समजलं आणि माझी एक पर्सनल आणि प्रोफेशनल खूप चांगल्या पद्धतीनं ग्रोथ झाली असं मी समजेन.
वैद्यकीय क्षेत्र सोडलं तर तुम्ही एक उत्तम लेखिका, त्याचबरोबर निवेदिका सुद्धा आहात. तर स्वतःला भविष्यात कुठं पाहता, काय सांगाल?
लेखिका म्हणाल तर माझं एक स्वप्न आहे स्वतःचं पुस्तक प्रकाशित करण्याचं.
आहे त्याचं काम थोडंफार मार्गावर आहे. एक एक एखाद वर्षात मी नक्कीच ते प्रकाशित करेन, लोकांपर्यंत नक्कीच ते पोचेल. आणि निवेदिका म्हणाल तर मी निवेदन करते सध्या, कामाच्या थोडं व्यस्त शेड्यूल असतं, पण डेफिनेटली मला प्रोफेशनल कार्यक्रम करायला आवडतील. एक चांगल्या कार्यक्रमांचं, जसं एखादा चांगला कार्यक्रम त्यातल्या कंटेंटमुळं लक्षात राहतो, तोच ते त्याच पद्धतीनं त्यातल्या निवेदनामुळं पण तो कार्यक्रम, त्यातल्या बहारदार हास्यकोट्या असतील किंवा कोट्स असतील, कविता असतील, ते बोलणं जे असेल त्यांनीही तो कार्यक्रम अतिशय लक्षात राहतो. तर माझी एक अशी इच्छा आहे की ते कार्यक्रम माझ्या निवेदनामुळे ओळखले जावेत, की इतकं मला त्याच्यामध्ये पारंगत्व यावं.
नक्कीच मॅडम, हे तुमचं दोन्ही स्वप्न पूर्ण होतील. आता तुमचा या व्यासपीठाच्या माध्यमातून तुम्ही महिलांना काय संदेश द्याल?
Thank you. Okay. मुळात एक छोट्या मुलीपासून, कळीपासून म्हणावं तर एका परिपक्व स्त्रीपर्यंतचा प्रवास हा खूप मोठा प्रवास असतो कुठल्याही स्त्रीसाठी. प्रत्येक पायरीवर येणारे अनुभव, लहानपण असेल, तरुणपण असेल, त्याच्यानंतरची जी एक आई म्हणून फेज असते, एक वर्किंग वुमन म्हणून फेज असते, नंतर तुम्ही कोणाची तरी सासू बनता, तुम्ही कोणाची तरी आजी बनता किंवा कोणाची बायको, तर प्रत्येक या फेजवर तुम्ही आहातच, मुलगी तर आहातच. ह्या सगळ्या गोष्टी करताना नेहमी एक लक्षात ठेवा की कितीही तुमच्यावर सिच्युएशन्स कशाही येऊ देत, कुठलाही प्रसंग येऊ देत, डगमगायचं नाही. जे काही तुम्ही करताय मुळात ते मनापासनं करा आणि कुणाचंही चांगलंच करणं डोक्यात ठेवलं पाहिजे. दुसरं म्हणजे स्वतःच्या स्ट्रेंथ ओळखा, स्वतःचे स्ट्रॉंग पॉईंट ओळखा की तुम्ही काय आहात. हे स्ट्रॉंग पॉईंट ओळखल्याशिवाय तुम्ही तुमची पर्सनल ग्रोथ करू शकत नाही. आणि अजून एक मला स्त्रियांसाठी म्हणायचं की स्वतःची ग्रोथ करताना तुम्ही स्वतःच्या, आज प्रत्येक स्त्रीनं स्वतःच्या पायावर उभं असणं आवश्यक आहे. कितीही तिचं शिक्षण असू दे, तिच्याकडे असणाऱ्या ॲसेट्स असतील किंवा तिच्याकडे जे ती ज्या गोष्टींना ती स्वतःच्या पायावर उभं राहू शकते हे तिने ओळखलं पाहिजे. आणि आज प्रत्येक स्त्रीनं स्वतःच्या पायावर उभं राहणं खूप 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 गरजेचं आहे, अत्यंत महत्वाचं आहे. कारण जर ती स्वतःच्या पायावर उभं असेल तर स्वतःच्या आयुष्याचे निर्णय ती सहजी घेऊ शकते. जे चांगले निर्णय तिच्यासाठी आहेत, तिच्या स्वतःच्यासाठी आहेत, तिच्या कुटुंबासाठीचे आहेत, मुलांसाठीचे आहेत, तर ते तिने निर्णय तिनं नक्कीच घेतले पाहिजेत. प्रत्येक मुलीनं किमान एज्युकेशन घेऊन स्वतः पायावर उभं राहण्या इतकं तरी शिक्षण नक्कीच घेतलं पाहिजे. माझी आजी नेहमी म्हणायची की पोटार्थी पोट भरणारी विद्या प्रत्येकानं शिकली पाहिजे. तर मला हे नक्कीच वाटतं की तुमच्या कशाही सिच्युएशन असू देत, तुम्हाला कशाही संधी मिळू देत, संधी तुम्ही निर्माण करा आणि स्वतःच्या पायावर उभं राहा. आणि खास करून मला आज एक 35च्या पुढच्या स्त्रियांना एक गोष्ट सांगायची आहे की स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या, खूप महत्वाचं आहे. आपण 35चाच मी गट वयोगट का सांगतेय, पूर्वी लग्न 20शीत 22शीत व्हायची. आज लग्नांचं वय थोडंसं पुढं गेलेलं आहे, 27-28 नंतर आहे. त्यामुळे जे काही मूलबाळ होतं, थोडंफार काही एखादं दुसरं मूल होतं आणि जी कुटुंबाचं ग्रोईंग चालू असतं ते त्यांच्या 35शीत असतं. आणि 35शी नंतरच जे प्रॉब्लेम पूर्वी 40शी नंतर यायचे, 50शी नंतर यायचे, ते आजकाल स्त्रियांना 35शीतच आलेत. खास करून नॉन कम्युनिकेबल डिसीज म्हणजे डायबेटीस, हायपरटेन्शन आणि कॅन्सर सारखे. तर प्रत्येक स्त्रीनं आपल्या आरोग्याचं नक्कीच लक्ष दिलं पाहिजे. वेळोवेळी तपासण्या करणं, तुमचं शरीर तुम्हाला काय सांगते, शरीराची हाक ऐकणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण ती जर तुम्ही हाक ऐकली नाही तर मग ते शरीर एक दिवस दमून तुम्हाला वेगवेगळे आजार व्हायला सुरुवात होतात. आणि एक वेळ अशी येते की पूर्ण निघून जातो हातातनं वेळ. तुमच्याकडे सगळं असतं, वेळ असतो, पैसा असतो, फक्त वेळ सॉरी पैसा असतं, पद असतं, पण तुमच्याकडे ती वेळ नसते. त्यामुळं तुम्ही मग तुमची प्रकृती परत आणू शकत नाही. सो हेल्थ is wealth, जे आपले पूर्वज म्हणायचे की आरोग्यम खलु सर्वार्थ साधनम, तर तेच खूप सगळ्यात महत्वाचं आहे. तुमचं आरोग्य जपा, तुमच्या स्वतःच्या स्ट्रेंथ ओळखा आणि स्वतःच्या पायावर उभं राहा. इतकं उभं राहा की दुसऱ्याकडे आपल्याला हात पसरायची गरज नाही लागली पाहिजे. नक्कीच मला हा संदेश द्यायला खूप आवडेल.
आता तुम्ही उत्तम लेखन सुद्धा करता, तुमच्या कविता सुद्धा प्रसारित झाल्यात विविध माध्यमातून, तर या व्यासपीठाच्या माध्यमातून तुम्ही शेअर कराल का तुमची स्वतःची कविता?
हो, आज आपण महिला रणरागिणी निमित्त करतोय आणि महिला दिनानिमित्त करतोय, तर मला आवडेल, माझी मुलगी आहे जी 17-18 वर्षाची, तर तिच्यावरच ती लहान असताना मी एक कविता केलेली, तर ती या निमित्तानं मला सांगायला आवडेल. थोडीशी मनापासूनची कविता आहे ती मी सादर करते. तुझ्या इवल्याशा स्पर्शाने, तुझ्या इवल्याशा स्पर्शाने मोरून गेले मी. वाटलं किती निरागस दान पदरात टाकले देवाने, वाटलं किती निरागस दान पदरात टाकले देवाने. मातृत्व माझं पूर्ण झालं आयुष्यात तुझ्या येण्याने, मातृत्व माझं पूर्ण झालं आयुष्यात तुझ्या येण्याने. घर सारं भरून टाकलंस दुडूदुडू पावलाने, घर सारं भरून टाकलंस दुडूदुडू पावलाने. आईची लाडकी लेक तू, आईची लाडकी लेक तू, बाबाचा तर श्वास तू, आजी आजोबांच्या हळवी दुधावरची साय तू. लहानपणापासूनच हुशार, लहानपणापासूनच हुशार, तितकीच प्रेमळ आणि समंजस तू. वर्गात तर अव्वल आहेस, पण मैत्रिणींची सुद्धा खास तू. थकल्यावर मला चहा आणून देणारी, थकल्यावर मला चहा आणून देणारी, बस ग तू आई म्हणत मला मदत करणारी. छोट्या भावाच्या बिस्किटाची खारी असणारी, छोट्या भावाच्या बिस्किटाची खारी असणारी, खूप खूप मायाळू आणि सगळ्यांची काळजी करणारी, खूप खूप मायाळू आणि सगळ्यांची काळजी करणारी.
मोठी कधी झालीस बाळा कळलंच नाही. मोठी कधी झालीस बाळा कळलंच नाही. खरंच माझी मुलगी कधी मोठी झाली मला कळलं नाही. माझ्या मागे मागे फिरणारी माझी मैत्रीण झालेली समजली नाही. माझ्या मागे मागे फिरणारी माझी मैत्रीण समजली नाही. तुला शिकवता शिकवता मीच तुझ्याकडून शिकत चालले. तुला शिकवता शिकवता मीच तुझ्याकडून शिकत चालली आहे. मागं पडलेलं सगळं आयुष्य तुझ्याबरोबर जगत चालले. मागं पडलेलं सगळं आयुष्य तुझ्याबरोबर जगत चालले. माझं तरुणपण पुन्हा एकदा मी माझ्या मुलीबरोबर अनुभवते. खूप खूप मोठी हो बाळा, खूप खूप मोठी हो बाळा, सर्वांचा अभिमान होशील. खूप खूप मोठी हो बाळा, सर्वांचा अभिमान होशील. माझ्यासाठी मात्र माझी छोटीशी गोडुली गार्गी असशील. माझ्यासाठी माझी मात्र छोटीशी गोडुली गार्गी असशील. धन्यवाद.
खूप छान कविता आहे मॅडम. आज तुम्ही या व्यासपीठाच्या माध्यमातून ही कविता सादर केली, तसंच तुमचा संघर्षमय प्रवास वैद्यकीय क्षेत्रातला तसंच लेखन क्षेत्रातला आणि एक निवेदिका म्हणून तुम्ही काय करता हे सगळं तुम्ही ह्या व्यासपीठाच्या माध्यमातून सांगितलं आणि तुम्ही इथे आलात त्याबद्दल तुमचं धन्यवाद.
मलाही बोलवल्याबद्दल खूप खूप.